भारताची अर्थव्यवस्था चार ट्रिलियन डॉलर्सच्या दिशेने झपाट्याने घोडदौड करते, तरी भारतासमोर सध्या सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे बेरोजगारीचं. काही दिवसांपूर्वी गुजरातच्या भरूचमध्ये एका खासगी कंपनीत पाच जागांसाठी वॉक इन इंटरव्ह्यू ठेवण्यात आला होता. या फक्त पाच जागांसाठी इतकी गर्दी झाली की ज्या हॉटेलमध्ये हा इंटरव्ह्यू ठेवण्यात आला त्या हॉटेलचं स्टीलचं रेलिंग तुटलं आणि आजूबाजूच्या वाहनांचं नुकसान सुद्धा झालं. अजून एक घटना म्हणजे मुंबईतील kalina येथील एअर india कंपनीच्या एक हजार आठशे दोन पदांच्या भरतीसाठी जवळजवळ पन्नास हजार लोकांची गर्दी झाली, तेव्हा तिथे चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झालेली. खरंच भारतात बेरोजगार ही समस्या इतकी भीषण आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. बेरोजगारीचा दर हा किती लोक बिना नोकरीचे आहेत असा न ठरता किती जण नोकरी करण्यात सक्षम आणि इच्छुक आहेत असा ठरतो. इंजिनिअरिंगची पदवी आहे म्हणजे तो तरुण सक्षम आहे आणि तरीही त्याच्याकडे नोकरी नाहीये म्हणजे तो बेरोजगार आहे असं. पूर्वी सरकारच बेरोजगारीचे आकडे जाहीर करायचं, पण आता ते करत नाही. त्यामुळे बेरोजगारीचा दर समजून घेण्यासाठी खाजगी संस्थांच्या आकडेवारीचा आधार घ्यावा लागतो. फोर्ब्सच्या अहवालानुसार जून दोन हजार चोवीस पर्यंत भारतात बेरोजगारीचा दर हा नऊ पूर्णांक दोन टक्के होता. मे महिन्यात हा दर सात टक्के इतकाच होता. एका महिन्याला हा दर थोड्या फरकाने वाढला. The India employment report दोन हजार चोवीस नुसार गेल्या सुमारे वीस वर्षात भारताच्या तरुणांमधील बेरोजगारी तब्बल तीस टक्क्यांनी वाढली आहे. दोन हजार मध्ये तरुणांमधील बेरोजगारीचा दर पस्तीस पूर्णांक दोन टक्के होता, जो दोन हजार बावीस मध्ये पासष्ट पॉईंट सात टक्क्यांवर पोहोचला. त्यात सुद्धा पुरुषांच्या तुलनेने महिला तरुण सर्वाधिक बेरोजगार आहेत. भारतातील वर्किंग एज ग्रुप हा एकूण लोकसंख्येच्या एकोणऐंशी टक्के इतका आहे. म्हणजे भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी असेल तर देशात काम करण्यास सक्षम असणाऱ्यांची एकशे अकरा कोटी इतकी संख्या आहे. आणि या एकशे अकरा कोटी लोकसंख्येपैकी ब्याण्णव पूर्णांक दोन टक्के लोक नोकरी करत नाहीत. आणि सर्वात गंभीर बाब म्हणजे एकूण बेरोजगारांपैकी त्र्याऐंशी टक्के लोक तरुण आहेत. इतके तरुण बेरोजगार असण्यामागची अनेक कारणं आहेत. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या अहवालात बहुसंख्य तरुणांमध्ये आवश्यक कौशल्यांचा अभाव असल्याची चिंता व्यक्त करण्यात आली आहे. पंच्याहत्तर टक्के तरुणांना ईमेलमध्ये फाईल्स अटॅचमेंट करून पाठवता येत नसल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलंय. त्याशिवाय साठ टक्के तरुणांना कम्प्युटरवर साधी कॉपी पेस्ट सारखी कामही करता येत नाहीत असंही या अहवालातून समोर आलंय. तर हे झालं एक कारण. आणखी एक कारण म्हणजे अनेक गरीब कुटुंब आपल्या मुलांना सरकारी शाळेत शिक्षणासाठी पाठवतात आणि त्यांना शिकू न देता छोट्या मोठ्या कामाला लावलं जातं. त्यामुळे देशाला कमी कुशल कामगारांच्या मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय.
देशात उच्च कुशल कामगारांची संख्या जितकी जास्त असेल तितकीच तांत्रिक क्षेत्रात गुंतवणूक वाढेल, त्यामुळे जास्त रोजगार निर्मिती होईल. बेरोजगारीच्या समस्येला तोंड देण्यासाठी शिक्षण व्यवस्थेत रोजगारक्षम शिक्षणावर भर देणं गरजेचं आहे. कौशल्य विकास वाढवणं गरजेचं आहे. रोजगार निर्मितीच्या सरकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपण या समस्येवर मात करू शकतो. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.